भक्तीच्या तालात तरुणांचे पाय थिरकावले. मूल हिंदू सेवा संघर्ष सेना महिला श्रमिक नगर वार्ड नंबर 8 तर्फे मूल येथे अयोध्या राम मंदिर प्राणप्रतिष्ठा सोहळा 2024 या निमित्ताने दिनांक 21 जानेवारी 2024ला विशालभाऊ नागुलवार, हिंदू सेवा संघर्ष सेना मूल अध्यक्ष व शिवसेना शहर प्रमुख, तसेच संजू मारकवार, सामाजिक कार्यकर्ता यांच्या नेतृत्वात सांस्कृतिक कार्यक्रमाचे भव्य असे आयोजन करण्यात आले. कार्यक्रमाचे उद्घाटक प्रवीण मोहुर्ले, माजी उपाध्यक्ष, नगर परिषद मूल, अध्यक्ष प्रशांत समर्थ, माजी बांधकाम सभापती मूल, प्रमुख अतिथी कुमारी कुमुदिनी भोयर, महिला पत्रकार, मूल दर्पण संपादक, राकेश ठाकरे, सामाजिक कार्यकर्ता, संतोष इप्पलवार, शिवसेना तालुका प्रमुख, हिंदू सेवा संघर्ष सेना अध्यक्ष मूल, तसेच बाकी प्रमुख पाहुणे उपस्थित होते. कार्यक्रम यशस्वीतेसाठी रेखा शर्मा, शैल सिंग, नीता मारकवार, मायाताई कोहपरे, सपना मारकवार, शिंदू एटलावार, रीमाताई नागुलवार, कल्पनाताई नरुले, चेतना भोयर, पपिता जंबुलवार यांनी प्रयत्न केले. तसेच सूत्रसंचालन अमोल वाडके यांनी केले. डान्स बघा लाईव्ह फक्त मूलदर्पणवर.
पूरी कर दे मुरादें एक बार मेरी माँ, तेरी कंज के बिछाऊं, पूरी हलवा खिलाऊं, तेरी जोत जगाऊं, लाल चुनरी चढ़ाऊं.
कलार समाजाचे सर्व सन्माननीय ज्येष्ठ नागरिक, माता भगिनी, युवक मित्र आणि बालमित्र, खरं म्हणजे
हाथ जोड़ के खड़ी हूँ तेरे द्वार मेरी माँ, पूरी कर दे मुरादें एक बार मेरी माँ, तेरी कंज के बिछाऊं, पूरी हलवा खिलाऊं, तेरी जोत जगाऊं, लाल चुनरी चढ़ाऊं.
आणि माननीय मायाबाई कोहपरे, मनापासून मी आयोजक हिंदू सेवा संघर्ष सेना महिला मूल.